एक छोटीशी मदत उम्मीद ध्येयाची आदिवासी सांस्कृतिक संमेलन सोहळा व सार्वजनिक मदतीतून उपलब्ध केलेला ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळा माळेगाव येथे उत्साहात संपन्न. एक छोटीशी मदत उम्मीद ध्येयाची हा कार्यक्रम माळेगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सकाळी 10:30 वाजता ग्रंथदिंडीची मिरवणूक आजदनपाडा, डुक्करभुजी, माळेगाव, वखारपाडा, काकडपाडा येथे सांबळ, पावरी, ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये संपूर्ण ग्रामपंचायतमधील ग्रामस्थ, महिलांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. माळेगाव ग्रामपंचायतमधील काकडपाडा येथे सार्वजनिक मदतीतून उपलब्ध केलेले ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळ्याचं आयोजन ठिकाणी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते एक आंब्याचे रोपटे लावून व सरस्वती माता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, APJ Abdul Kalam, Savitribai Phule या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन कविताताई राऊत, अध्यक्ष धर्मराज महादू चौधरी ग्रंथालय लोकार्पण सोहळा उद्घाटन सोशल नेटवर्किंग फोरम NSF संस्थेचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड आणि त्यांचे पदाधिकारी या सर्वांच्या हस्ते ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे एक आंब्याचे रोपटे व गुलाब पुष्प देऊन एक छोटीशी मदत उम्मीद ध्येयाची यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व आणि स्पर्धा परीक्षा बाबत महत्त्व पटवून दिले. 1 ते 2:30 वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम, 2:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये पेठ दिंडोरी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी कार्यक्रमांमध्ये मोठा सहभाग नोंदविला. यावेळी उपस्थित राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, अधिकारी वर्ग, सरपंच, उपसरपंच, शिक्षक वृंद, नागरिक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य करून प्रेक्षकांचे व प्रमुख पाहुण्यांचे मन हेलावून टाकले. शेवटी विद्यार्थ्यांचा गुणगौरव बक्षीस समारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी देवदत्त चौधरी यांनी पार पाडले.
आहे की नाही? ख, ख हा एक अक्षरी शब्द आहे, म्हणजे एकच अक्षर आहे की नाही ख, ते अक्षर पण आहे आणि तो ख हा शब्द पण आहे. आता ख म्हणजे काय सांगा बरं मला. ख, ख म्हणजे आकाश.
ख म्हणजे आकाश, ख म्हणजे आकाश आणि ग म्हणजे गमन करणारा, म्हणजे त्या आकाशात फिरणारा. त्याच्यातनं शब्द कोणता तयार झाला? ख ग. ख ग म्हणजे पक्षी. हा, आता हे जे आकाश असतं ते काय असतं? ते पंचमहाभूतांपैकी एक असतं. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आणि आपलं शरीर जे बनलेलं असतं ना, त्या शरीरामध्ये अशी द्वारं असतात, दारं. म्हणजे हे जे कान आहेत, तर आपल्याकडे 9 द्वारं आहेत आपल्या शरीराला. म्हणजे 2 कान त्याचे बघा उघडे असतात, त्यांनी सगळं आकाश व्यापलेलं असतं. नाकपुड्या 2, आकाश त्याच्यामध्ये व्यापलेलं असतं. तर असं जे आकाश असतं हे त्या पोकळ्यांच्या मध्ये असतं. आता ख म्हटल्यानंतर या खच्या मध्ये जेवढे म्हणून ग्रह आहेत, ख म्हणजे काय? आकाश. आकाशात ग्रह आहेत, त्याला म्हणतात खगोल. आणि त्याचं जे शास्त्र आहे त्याला म्हणतात खगोलशास्त्र. आणि हे जे आपल्या शरीरातले जी 9 द्वारं आहेत ना, त्या 9 द्वारांच्या पैकी एका जरी दाराला विकार झाला, रोग झाला, तरी काय होतं? दुःख होतं आपल्याला. ख म्हणजे आकाश आणि त्याला झाला विकार, म्हणजे माझ्या कानाच्या पोकळीला झाला विकार. मुख्य कोणतं असतं? ख, मुख. हे काय असतं की जिथे ख जास्ती असतो, म्हणजे आपल्या तोंडामध्ये आकाश असतं, आकाश हे त्याला व्यापून असतं. आणि जिथे ख नसतो ते म्हणजे आपल्या शरीरातला नख हा अवयव असतो. आणि आपल्या शरीराला विकार झाला तर ते होतं दुःख, आणि विकार दूर झाला तर त्याला आपण म्हणतो सुख मिळालं. हे सगळं ख जे अक्षर आहे ते काय काय परिणाम करतं ते बघा. पण मला जी कविता सांगायची शेवटी, ती तुमच्या ह्या गावात आल्यानंतर मला ही कविता खूपच, ज्याला आपण म्हणू ॲप्लिकेबल, रिलेट करणं, म्हणजे त्याच्याशी तंतोतंत जुळणारी वाटली. आणि मी इथून निघताना, म्हणजे आता जाताना तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. कारण काय की तुम्ही सकाळपासून बसलात म्हणून नव्हे, तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात आहे कुतूहल, तुमच्या सगळ्यांच्या मध्ये आहे उत्सुकता, औत्सुक्य, जे तुम्हाला वाचनालयापर्यंत जाऊ देईल. आणि पुस्तकं औत्सुक्यच वाढवतो आणि कुतूहल वाढवतं. तर ही कविता ज्यांची आहे त्यांचं नाव मी तुम्हाला नंतर सांगेल, पण अगदी शांतपणे ही कविता ऐका, खूप काही तुम्हाला जाणवेल आणि कळेल. तुम्ही लहान असलात तरी तुम्हाला ती आवडेल. इंटरनेटवर बोलत होते नात आणि नातू.
इंटरनेटवर बोलत होते नात आणि नातू दूर त्यांच्या मित्राबरोबर अमेरिकेतल्या. इंटरनेटवर बोलत होते नात आणि नातू दूर त्यांच्या मित्राबरोबर अमेरिकेतल्या. हजारो मैलांचं अंतर, हजारो मैलांचं अंतर, पण दिसत होतं अगदी समोर असल्यासारखं. तो तिथलं जग दाखवत होता. तो तिथलं जग दाखवत होता. उंच इमारती, हिरवागार निसर्ग, कोसळते धबधबे, कौतुक करत होता त्या झगमगत्या जगाचं. नातवंड बेहद्द खुश होऊन गेली त्या विश्वात. नातवंड बेहद्द खुश होऊन गेली त्या विश्वात. नातीनं मला विचारलं, आबा एवढ्या लांबून बोलण्याची संधी तुमच्या काळात नव्हती ना? आबा एवढ्या लांबून बोलण्याची संधी तुमच्या काळात नव्हती ना? मी म्हणालो, यापेक्षाही दूर दूरचं, यापेक्षाही दूर दूरचं कोणी बोलतं. माझ्या पुढे उभं राहून मी डोळे मिटून पाहतो त्याच्याकडे. तो आषाढातल्या ढगासारखा सावळा तुडुंब आहे. तो आषाढातल्या ढगासारखा सावळा तुडुंब आहे. वाऱ्यातून झुळझुळतो, वाऱ्यातून झुळझुळत मला बिलगतो, नदीतून वाहतो, तहान शांत करतो. मातीतून सळसळतो, कणसातून डुलतो, वेळुवनातला सूर होतो, पक्षीकंठातून गातो, पूर्वेकडे उगवतो, पक्षीकंठातून गातो, पूर्वेकडे उगवतो, दिशा दिशा उजळतो, माझ्यावर सावली धरतो, अगदी आईसारखा दिसतो, अगदी आईसारखा दिसतो. तेव्हा दरवळ येतो तुळस माळेचा, अगदी आईसारखा दिसतो तेव्हा दरवळ येतो तुळस माळेचा. त्याच्या भोवती कितीतरी भोळे भाबडे, त्याच्या भोवती कितीतरी भोळे भाबडे, या साऱ्यांना तो कुशीत घेतो. त्याला पाहिलं की हरपत देहभान, त्याला पाहिलं की हरपत देहभान, भूक तहान. माझा त्याच्याशी निशब्द संवाद सुरू असतो, माझा त्याच्याशी निशब्द संवाद सुरू असतो. तुमचं हे आत्ताचं आधुनिक इंटरनेट, तुमचं हे आत्ताचं आधुनिक इंटरनेट, आमची तर कधीपासूनची आंतरभेट, आमची तर कधीपासूनची आंतरभेट, दूर असूनही जवळ असल्यासारखी थेट, दूर असूनही जवळ असल्यासारखी थेट. नात आणि नातू एकटक माझ्याकडे पाहत राहिले, नात आणि नातू एकटक माझ्याकडे पाहत राहिले. आजोबांशी कोण बोलतं या कोड्यात हरवून गेले.
आता बघा, ही जी कविता आहे ती दत्ता हलसगीकर यांची कविता आहे. पण ही कविता मला वाटतं इथल्या सगळ्या आजोबांना, ही कविता इथल्या सगळ्यांना किती छान पडते. तुमच्या जवळच हा निसर्ग आहे हो, तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. आम्ही खूप करंटे आहोत की आम्हाला ना खिडकी उघडावी लागते तेव्हा आकाशाचा तुकडा दिसतो, कुठेतरी एक कवडसा दिसतो. तुमच्यासारखं सुख आमच्याकडे नाहीये. तरी तुमच्या इथली जी मुलगी आहे ती किती, तिला दर्पणकारांचा पुरस्कार मिळतो, ती NCERTच्या मध्ये जाते, ती किती म्हणजे ग्रेट हा शब्द सुद्धा कमी पडावा अशी आहे. कविता राऊत आता इथे येऊन गेली, जी आंतरराष्ट्रीय धावपटू.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.